नमस्कार, होम कुक्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे सोलकढी. सोलकढी जर का आपण जेवताना घेतली तर आपलं शरीर एकदम थंडगार राहतं. तसेच सोलकढी हे पित्तनाशकसुद्धा आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये हे आवर्जून नक्की घ्यावं. आणि रेसिपीसुद्धा अगदी साधी सोपी कमी वेळामध्ये होणारे आहे, तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. सोलकढी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे एक मूठ कोथिंबीर, एक मिरची, एक इंच आलं, चार ते पाच लसूणच्या पाकळ्या. तसेच इथे मी एक ओला नारळ घेतलेला आहे, त्याचे छोटे छोटे पीस केलेले आहेत. दोन चमचा जिरं, कोकम घेतलेलं आहे, कोकम हे फ्रेश असावं आणि चवीपुरतं मीठ आहे. तर सुरुवातीला आपण काय करणार आहे, कोकममध्ये आपण कोमट पाणी घालून एक अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. त्यामुळे कोकम हे व्यवस्थित भिजलं जातं आणि कोकममधून सर्व रस व्यवस्थित बाहेर येतो, त्यामुळे आपण कोमट पाणी वापरायचं आहे. आता यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं बारीक करून घेतोय. तर सुरुवातीला फक्त खोबरंच बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे खोबरं पटकन बारीक होतं. यानंतर सुरुवातीला आपण खोबरं बारीक केल्यानंतर आता जे घेतलेले मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहे. मिरची, आलं, जिरे आणि लसूण हे सर्व घालायचं आहे आणि मिक्सरमधून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की मिरची, कोथिंबीर व्यवस्थित बारीक झालेली आहे. आता यामध्ये पण पाणी घालायचं आहे, पण लक्षात असू द्या की पाणी घालत असताना पाणी हे कोमट वापरायचं आहे, त्यामुळे नारळाचं दूध हे पटकन निघतं आणि आपल्याला व्यवस्थित काढून घेता येतं. इथे तुम्ही बघू शकता की मी नारळ पूर्ण असा बारीक करून घेतलेला आहे. आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं नारळ बारीक करण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्यामुळे आपल्याला भरपूर असा रस मिळतो. आता नारळ बारीक करून झाल्यानंतर इथे मी एक स्वच्छ कापड घेतलेला आहे आणि यावरती नारळाचा जो किस आहे तो पूर्ण घ्यायचा आहे आणि असं दाबून दाबून यातील दूध आहे ते सेपरेट करायचं आहे. असं आपल्याला कमीत कमी तीन वेळा करायचं आहे आणि आपल्याला पूर्णपणे दूध काढून घ्यायचं आहे. सुरुवातीच्या वेळेलाच एकदम असं मस्त असं घट्ट असं दूध येतं आणि दुसऱ्या वेळेपासून थोडंसं पातळ असं यायला सुरुवात होती. आता ही दुसरी वेळ आहे, मी मिक्सरमधून व्यवस्थित पुन्हा एकदा फिरवून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा आपण इथे गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारची प्रोसेस मी एकूण तीन वेळा केलेली आहे. आपल्याला जेवढं दूध घेता येईल तेवढं आपण काढून घ्यायचं आहे आणि उरलेले जे नारळ आहे तो तुम्ही कोणत्याही मसाल्यासाठी वापरू शकता. या ठिकाणी नारळाचं दूध काढून तयार झालेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता कोकमसुद्धा मस्त भिजलेले आहेत आणि कोकम एकदम फ्रेश असल्यामुळे त्याचा रंगसुद्धा एकदम छान असा गडद आलेला आहे. आता हे चोळून चोळून त्याच्यातील रस आहे तो काढून घ्यायचा आहे. यानंतर हा तयार झालेला कोकमचा रस आपण नारळाच्या दुधामध्ये गाळून घ्यायचा आहे.
आणि मंडळी इथे तुम्ही बघू शकता की इथे नॅचरलीच कोकमचा जो रंग आहे तो एकदम असा गडद आहे. कधी कधी कोकम जेव्हा जुने असतात त्यावेळेला कोकमला असा व्यवस्थित रंग येत नाही. तर काय करायचं, सुरुवातीला आपण जेव्हा कोकम भिजत घालतो त्याच वेळेला त्या कोकमच्या पाण्यामध्ये बीटसुद्धा किसून घालायचं, त्यामुळे आणखीन छान गुलाबी रंग येतो. आता यानंतर यामध्ये आपण घालणार आहे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सोबतच आपण इथे घालणार आहे चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर आता यानंतर एकदम व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि यानंतर आपली जी सोलकढी आहे ही तयार झालेली आहे. आता ही सोलकढी आपण पुढचे तीन ते चार दिवस व्यवस्थित टिकवून ठेवू शकतो. त्यासाठी काय करायचं आहे की ही एकदम असं बंद डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. त्यामुळे अशा प्रकारे केलेली सोलकढी ही पुढच्या तीन ते चार दिवस टिकून राहते. तर अशा प्रकारे अत्यंत गुणकारी अशी पित्तनाशक आपली सोलकढी तयार आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. आवडल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.